नमस्कार, मी डॉक्टर मानसी पाटील एक गझल सादर करते. कान्हामय राधा. निळी निळाई अवकाशाची, निळी निळाई अवकाशाची, पांघरलेली राधा मी. मावळतीला तुला भेटण्या, मावळतीला तुला भेटण्या, आसुसलेली राधा मी, आसुसलेली राधा मी. निळ्यात आहे तुझी सावली, निळ्यात आहे तुझी सावली, सांजेच्या गर्भी ही तू. मग्न होऊनी वाट पाहते, मग्न होऊनी वाट पाहते, व्याकुळलेली राधा मी, व्याकुळलेली राधा मी. या हृदयीचा भाव जाण रे, या हृदयीचा भाव जाण रे, कृष्ण मुरारी तू कान्हा. तव भेटीची सावळ बाधा, तव भेटीची सावळ बाधा, बावरलेली राधा मी, बावरलेली राधा मी. वेणूचा स्वर कानी पडता, वेणूचा स्वर कानी पडता, होते मन कातर कातर. कोठे शोधू तुला मुकुंदा, कोठे शोधू तुला मुकुंदा, घाबरलेली राधा मी, घाबरलेली राधा मी. चंदन गंधित निळाईत रे, चंदन गंधित निळाईत रे, अस्तित्व तुझे हे जाणवते. कृष्णमय दिसे सारी सृष्टी, कृष्णमय दिसे सारी सृष्टी, मंतरलेली राधा मी, मंतरलेली राधा मी. गोपी संगे रास खेळता, गोपी संगे रास खेळता, भान विसरला तू कृष्णा. डोळे भरून तुला पाहण्या, डोळे भरून तुला पाहण्या, आतुरलेली राधा मी, आतुरलेली राधा मी. शेवटचा शेर आहे. युगायुगांची तुझी असोशी, युगायुगांची तुझी असोशी, मनास माझ्या लागे रे. यमुना काठी तुझी भेटन, यमुना काठी तुझी भेटन, सावरलेली राधा मी, सावरलेली राधा मी.